नमस्ते फ्रेंड्स, तर आज घरात भाजीला काहीही नसल्यामुळे मी मस्त अशी खमंग आणि झटपट तयार होणारी मसूर डाळीची आमटी बनवली आहे. तर मी एका कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे, त्याचबरोबर जिरं मोहरी टाकलं आहे, बारीक कापलेला लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची काही पाने टाकून व्यवस्थित असं हे परतून घेत आहे. हे सर्व परतून झालं की त्यात मी एक कांदा बारीक कापून टाकून घेत आहे आणि तोही थोडासा कलर चेंज होईपर्यंत छान असा तेलात परतून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. अशा प्रकारे हा झाला की त्यात मी बारीक कापलेला टोमॅटो टाकून घेत आहे आणि तोही व्यवस्थित असा कांद्यासोबत परतून घेत आहे. तर कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून झाला की त्यात मी थोडीशी हळद टाकत आहे, धनेपूड आणि लाल तिखट टाकत आहे. तर लाल तिखट आपण चवीनुसारच टाकायचं आहे, कारण यात आपण हिरवी मिरची वापरलेली आहे. आणि हे सर्व पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. हे सर्व परतून झालं की त्यात मी शिजवून घेतलेली मसूर डाळ टाकली आहे. तर तुम्ही ह्या स्टेजला डायरेक्ट मसूर डाळही टाकून घेऊ शकतात किंवा मग अशा प्रकारे कुकरमध्ये ही मसूर डाळ स्वच्छ अशी धुवून आणि त्यात एक ग्लास पाणी टाकून आणि कुकरची एक शिट्टी काढून ही मसूर डाळ छान अशी शिजवून घेऊ शकता. तर ही शिजवून झाल्यानंतर डायरेक्ट फोडणीमध्ये टाकल्यानंतर झटपट अशी ही आमटी तयार होणार आहे. तर अशा प्रकारे मी गरजेनुसार पाणी टाकून घेतलं आहे आणि त्यात चवीनुसार मीठही टाकलं आहे. तर अशा प्रकारे चवीनुसार मीठ टाकून झालं आणि याचा मोठा गॅस करून छान अशी उकळी काढून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मोठ्या गॅसवर याची उकळी काढल्यानंतर मी गॅस कमी केला आहे आणि पुन्हा एक पाच मिनिट याला उकळवून घेत आहे. आणि नंतर एक पाच मिनिटांनंतर यात बारीक कापलेली कोथिंबीर टाकत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही मसूर डाळीची आमटी झटपट आणि खमंग तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही recipe. तोपर्यंत recipe बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा.